अमरावतीत एका दुचाकी चोरीच्या प्रकरणाचा छडा लावत फ्रेजरपुरा पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेतले आहे. CCTV फुटेजच्या मदतीने चोरट्याचा शोध घेण्यात आला आणि तब्बल तीस हजार रुपये किमतीची चोरीची दुचाकी पोलिसांनी हस्तगत केली आहे. नक्की काय आहे संपूर्ण प्रकरण, पाहूया सविस्तर रिपोर्ट. अमरावतीच्या त्रिकोणी बगीचा कॅम्प परिसरात तीन फेब्रुवारी रोजी दुचाकी चोरीचा प्रकार समोर आला होता. फिर्यादी अजिंक्य राजेंद्र पुंड याने एम एच सत्तावीस बी आर अठ्ठावीस अठ्ठ्याण्णव क्रमांकाची दुचाकी अज्ञात चोरट्याने लंपास केली होती. फ्रेजरपुरा पोलीस ठाण्याने या घटनेची गांभीर्याने दखल घेत CCTV फुटेज तपासणी सुरू केली. फुटेजच्या आधारे बोडना येथे राहणाऱ्या एकवीस वर्षीय विशाल चरणदास जाधव याचा तपास करण्यात आला. विशाल जाधव याला त्याच्या राहत्या घरातून पोलिसांनी ताब्यात घेतले. या चौकशीत त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली आणि पोलिसांनी तीस हजार रुपये किमतीची चोरीची दुचाकी जप्त केली आहे. ही कारवाई पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांच्या आदेशानुसार फ्रेजरपुरा पोलीस निरीक्षक निलेश करे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. या ऑपरेशनमध्ये पोलीस निरीक्षक निलेश गावंडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र सहारे, पोलीस उपनिरीक्षक राहुल महाजन तसेच पोलीस कर्मचारी सुभाष पाटील, शशिकांत गवई, सचिन बोरकर, सागर चव्हाण आणि जावेद पटेल यांनी महत्त्वाची भूमिका बजावली आहे.
CCTV फुटेजमुळे एका दुचाकी चोरीच्या गुन्ह्याचा पर्दाफाश करण्यात पोलिसांना यश आले आहे. अमरावती पोलिसांच्या सतर्कतेमुळे अशा अनेक गुन्हेगारांना अटक करण्यात यश येत आहे.